रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकांना एकतीस मार्च रोजी शाखा उघडण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणजेच सर्व बँका रविवार एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी लोकांसाठी खुल्या असतील. आर बी आयने बुधवारी ही घोषणा केली. एकतीस मार्च हा रविवार असून चालू आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस आहे. आर बी आय अंतर्गत काही सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमध्ये Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank आणि इंडियन ओव्हरसीज बँक यांचा समावेश आहे. दरम्यान काही खाजगी क्षेत्रातील बँका देखील आर बी आयच्या एजन्सी बँकांच्या अंतर्गत सूचीबद्ध आहेत. यामध्ये Axis Bank Limited, City Union Bank Limited, D C B Bank Limited, Federal Bank Limited, H D F C Bank Limited आणि I C I C I बँकांचा समावेश आहे. आर बी आयने निवेदन म्हटले आहे की भारत सरकारने सरकारी पावत्या आणि पेमेंटशी संबंधित बँकांच्या सर्व शाखा एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजेच रविवारपर्यंत व्यवहारासाठी खुल्या ठेवण्याची विनंती केली आहे, जेणेकरून दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात पावत्या आणि पेमेंटशी संबंधित सर्व सरकारी व्यवहारांची खाती ठेवता येतील. त्याचप्रमाणे एजन्सी बँकांना एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सरकारी व्यवसायाशी संबंधित त्यांच्या सर्व शाखा खुल्या ठेवण्याचे सल्ला देण्यात आला आहे. दरम्यान एकतीस मार्च हा आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी सरकारशी संबंधित सर्व व्यवहार पार पाडावे यासाठी एन ई एफ टी म्हणजेच नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर आणि real time gross settlement R T G S प्रणालीद्वारे एकतीस मार्चच्या मध्यरात्री बारापर्यंत व्यवहार सुरू राहतील. तसेच यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की प्राप्तिकर कार्यालय देखील खुली राहतील. तसेच प्राप्तिकर विभागात गुड फ्रायडेसह शनिवार रविवारच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. चालू आर्थिक वर्ष संपेपर्यंत आयकर विभागाने आपल्या सर्व कार्यालयांच्या लाँग विकेंडच्या सुट्ट्याही रद्द केल्या आहेत. विभागाने याबाबत परिपत्रक जारी केले आहे. करविषयक काम पूर्ण करण्यासाठी विभागाने हा निर्णय घेतला आहे. म्हणजेच एकोणतीस मार्च शुक्रवार, तीस मार्च शनिवार आणि एकतीस मार्च रविवार रोजी प्राप्तिकर विभागाची सर्व कार्यालये सुरू राहतील. विभागाच्या या निर्णयामुळे करदात्याला करसंबंधित काम पूर्ण करण्यासाठी आणखी तीन दिवसांचा अवधी मिळणार आहे. कारण या आठवड्यात होळी असल्याने सोमवारी प्राप्तिकर विभागाची सर्व कार्यालये बंद राहणार आहेत. अशा परिस्थितीत करदात्यांना सुविधा देण्यासाठी विभागाने हा लाँग विकेंडचा संपवण्याचा निर्णय घेतला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेशन वाटला असेल तर तुमच्या इतर लोकांसोबत नक्की शेअर करा.